हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर तुमच्या पूनम ताईला व्हिडिओ टाकाय जरा उशीरच झालाय भावा बहिणीनं. टाकला होता तसा सकाळी एक, ती काय आहे, गडबडीत आहे ना मी जरा. ही काय मसाला भाजायची तयारी चालली, ऑर्डरचा आपला मसाला ही काय भाजलाय मी ऑर्डर साठी मसाला. तर मसाल्याची तयारी चाललेली आहे, त्याच्यामुळे तुमच्या पूनम ताईला जरा व्हिडिओला उशीर झाला. तर फटाफट ऑर्डर टाका. हो का कांदा भाजतीय आहे का, काळा मसाला आहे, काळा मसाला. आता काळ्या मसाल्याची तयारी चालली, काळ्या मसाल्याची. तर फटाफट ऑर्डर टाका काळा मसाला. आता बाकीचा मसाला पण करायला टाइम लागल, टाइम लागल. एक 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 मसाला करून घेती या आता. तर आता ज्या भावा बहिणींच्या ऑर्डर आल्या त्यांच्या पाठवीन आता, काय होईल ते होईल मसाला. आणि बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की लय महाग आहे मसाला, लय महाग आहे. अहो भावा बहिणींनो, सगळं मटेरियलच महाग आहे व. आणि तसं बी आपण काय एकट्या माल भरतोय का? हा एकट्या माल भरल्यावर तरी चार दोन रुपये कमी होते तर. हा पण आता आपणच आणायचो, काय म्हणतात का नाही, किलोनी ना अर्धे किलोनी, मग कोण द्यायचं आपल्याला स्वस्त महाग? हो का कांदा कापतीये आपलं, कांदा सॉरी कांदा भाजतीये. हो का ह्यो काळा मसाला बनवायचा आहे आपल्याला. चला म्हणलं आता गडबडी गडबडीत काय मी सकाळपासून तुम्हाला व्हिडिओ म्हणजे बनवला एक, पण मसाल्याचा काय बनवला नाही. ते काय आता कुटाय जायचंय मला मसाला झाला आता कुटाय जायचं आता मसाला आवरून. लसूण ही लसूण तर शंभर रुपये पावशेर आहे, ही लसूण शंभर रुपये पावशेर आहे. मग सांगा बरं, सगळं मटेरियल लागतंय आपल्याला, काय म्हण लागत नाही मसाल्याला. आणि हाय पाय क्वालिटीचा मसाला करून द्यायचा आहे आपल्याला. मसाला तुम्ही एकदा खाऊन बघा आणि नंतर सांगा. आता ज्या भावा बहिणींनी गेल्या वर्षी ऑर्डर टाकल्या होत्या त्यांच्या आल्यात ऑर्डर, त्यांना माहित आहे मसाला कसा आहे ती पूनम ताईने दिलेला
किचन वर होत.
आहे ना. मीठ
मोठं ना.
हा मोठं मीठ. आणि एक पिशवी आहे ना, पिशवी
हम्म.
पिशवी आणि पिशवी म्हणजे ही भरून न्यायला.
बघ ते तू.
तर चला हो का चाललं या, भाजला आता कांदा पण घेते काढून. हो का लय कुठं नसतोय ह्याचा, सोपं आहे का? आणि त्याच्यात तुमचं दाजी होतं तेव्हा मदत करू लागत होतं, आता काय आहे? आता तुम्हाला सांगते मलाच बघावं लागतंय ना. तर काळ्या मसाल्याची फटाफट ऑर्डर टाका. हो का, गडबडी गडबडी चालली आता. संध्याकाळपर्यंत मसाला कुटून आणीन, उद्याच्याला पॅकिंग. झणझणीत चणचणीत गावाकडचा गावरान मसाला. हे काय आता आवरून चालली आता मसाला कुटायला. ह्यो संपला की आता थोडं थोडंच कर करते ना मी. मी आपला काही एकट्या नसतो. आता मशीन बी नाही आपल्या घरी हो का भाऊ बहिणीनं, लोकांच्या इकडून कुठून आणायचं या. आणि मग डिलिव्हरी चार्ज आणि हिन आणि मग भाऊ बहीण म्हणतात काय काय महागाय, दुसऱ्यावानी नाही व की एक रेट सांगायचा परत डिलिव्हरी चार्ज ही तुमच्याकडूनच घ्यायचा असं नाही. डिलिव्हरी चार्ज अर्धा किलोच्या आतला डिलिव्हरी चार्ज आपण फक्त घेतोय, अर्धा अर्धा किलो पासून पुढचा डिलिव्हरी चार्ज सगळा आपण भरतोय. हा, जिथं परवडत नाही तिथं मी मागून घेणार मागून घेणार असा तुमच्या पूनमताईचा स्वभाव आहे. जिथं आपल्याला वाटतंय ना इथं आपल्याला परवडत नाही तिथं मागून घ्यायचं, तसलं एक सांगून एक नाही करायचं. तर चला मसाल्याची झणझणीत खोबरं फिबरं भाजलेलं आहे, तयारी झालेली आहे. आता मसाला कुटून आणायचा आपल्याला. कुटून आणल्याच्या नंतर तर मी तुम्हाला दाखवीनच कस काय झाला ती मसाला. तर आता ही सुरुवात केलेली आहे भावा बहिणींनो. सुरुवातीला थोडक्यात थोडकच चा केलंय चालू आपलं. कसं आहे, शून्यातून विश्व निर्माण करायचं असतं, विश्वातून शून्य नाही, बरोबर का नाही? तर चला फटाफट ऑर्डर टाका. व्हॉट्सअप नंबर तर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी नंबर व्हॉट्सअपचा आहे हो ऑर्डरसाठी. आणि संध्याकाळी मसाला कुठून आणले आल्यावर तर तुम्हाला दाखवीनच कस काय कसा काय नाही, झणझणीत चणचणीत. आणि तुम्ही ऑर्डर केल्यावर खाऊन बघून सांगा मग कस काय आहे ते. आता खोबरं बी झालं आपलं, ती कांदा बी झाला भाजून चुलीवर भाजलाय झणझणीत चणचणीत. तसा तर चुलीवरच भाजत असते मी मसाला. हे काय चुलीवरच असतोय स्वयंपाक. आता इथं आपल्याला डंका मशीनच बसवायची होती बरं का, पण ती काय झालं आणली नाही मशीन. आता मध्ये तुमच्या दाजींचं ती तसं झालं, पैसे तरी कुठं कुठं म्हणून घालवायचं, म्हणजे पैसे तरी कुठं म्हणून पैसा कुठं म्हणून लागत नाही. हा आणि कष्ट केलं तरच पैसा येतो, पैसा तसा येत नाही. आता लोक म्हणतात फुकाट फुकाट फुकाट, करून बघा ना मग फुकाट मिळतोय का. काय काय लोक म्हणतात ती फुकाट भेटतोय ह्यांना पैसा, त्यांना म्हणा युट्यूब वर पण बघा करून फुकाट भेटतोय का इकाट भेटतोय कळल मग. आता जी भाऊ बहीण करते ती युट्यूब वर काम त्यांना माहिती फुकाट भेटतो का इकाट भेटतो पैसा ती युट्यूब वर पण. हो का, भाजला कांदा वाळवला ह्याला. तर झणझणीत मसाल्याची तयारी झालेली आहे. भरते ना आता ह्याच्यात आणि जाते कुटायला. दा जास्त तुमचं घरी तर आणलं असतं त्यांनी कुठून, पण त्यांना आता कामाला लावलंय, आता नाही घरी ठेवायचं. आता थोडासा त्रास मला पडला तरी चालेल, पण नाही घरी ठेवायचा दाजीला तुमच्या.
मम्मी, गाणं सोडू काय?
हा हा गार कुटाय बी लय लांब जावं लागतं भाऊ बहिणींनो, कुटायचं तरी काही जवळ आहे वय, कुटायचं बी जवळ नाही, कुटायला बी लांब जायचं. तर चला फटाफट ऑर्डर टाका. ऑर्डरची तयारी आता केली तुमच्या पूनमताईने. खोबरं कांदा, कांदा बी झालेला आहे. हे लसूण. तर आपण कसं आहे घरच्या वाणी भाऊ बहिणीनं जे घर जसा घरी वापरतो ना मसाला तसाच करून देणार आहे. आपण काय इकरीला इकायचा आहे म्हणून काय कसा बी नाही करून देणार, जसा आपण घरी खातो तसाच मसाला करून देणार आहे. तर फटाफट ऑर्डर टाका, ज्या भावा बहिणींना पाहिजे त्यांनी. नवीनच आता चालू केलंय, म्हणजे नवीन सुरुवातच केली मी. गेल्या वर्षी केलं होतं, पण गेल्या वर्षी पण पावसाळा लागला म्हणून बंद ठेवलं होतं. तर म्हणलं चला, माहिती तर आहेच सगळ्या भावा बहिणींना, यंदा जरा लवकरच चालू केलं. आता गेल्या वर्षी कुरडया फिरडया काय केल्या नव्हत्या ह्या मसाल्यामुळं. या मसाल्याच्या नादात भावा बहिणीनं गेल्या वर्षी कुरडया ही काय नव्हतं केलं मग. आता मीठ. चला मग भावा बहिणीनं, चालली माझी उरकायची गडबडीची तयारी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.